शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, पेरणी झाल्यावर मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांना वानू हे वाण्या, वानू पैसा गोगलगाय यांचा त्रास आपल्या पिकांना त्या ठिकाणी होतो. खास करून जे कपाशी पीक आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, या पिकांना या वाण्यांचा त्रास हा मोठ्या प्रमाणात आहे. आता इथं आपण आपल्या शेतामध्ये कपाशी लागवड त्या ठिकाणी केलेली आहे 2 दिवसा अगोदर आणि थोड्या प्रमाणात याचा वानूचा त्रास त्या ठिकाणी होत आहे. आता या आपल्या पिकांना आपली सरकी जे आपलं कपाशीचं बियाणं वानू खाऊ नये, आपलं तूर वानू खाऊ नये, यासाठी एक जबरदस्त त्या ठिकाणी फॉर्म्युला, उपाय, औषध त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये आणि कमी भांडवलमध्ये आपण ह्या उपाययोजना त्या ठिकाणी करू शकता, ते सुद्धा 10 ते 15 मिनिटात. कारण एक वेळ जर वाण्यानं आपलं पीक खाल्लं तर ते समतोल प्रमाण आपलं पीक बसत नाही. आणि सध्या कापसाचे पाकिट पाहिले तर 800, 900, 1000 रुपये घरात कापूसचे बियाणं त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि आपल्या कापसाचं बियाणं संरक्षण करण्याची जबाबदारी ही शेवटी आपल्यावरच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर मार्केटमध्ये कार्बोफ्युरॉन 3% हा घटक असलेले प्युरी हे पॉकेट त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आपण कार्बोफ्युरॉन 3% घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं औषध त्या ठिकाणी आणू शकता. त्याचा वापर आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे, एकरी 5 किलो एक तर आपण बारीक रेती घ्या किंवा सुकलेली माती घ्या किंवा 5 ते 6 किलो आपण रासायनिक खत घ्या. आता इथं आपण हे सिंगल सुपर फॉस्फेट आपलं घरी खत उरलेलं होतं, ते आपण 5-6 किलो त्या ठिकाणी घेतलेलं आहे एकरी. आणि या 5 ते 6 किलोमध्ये आपल्याला हे एक पॉकेट त्या ठिकाणी पूर्णपणे टाकून द्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं पॉकेट जे आहे हे टाकून द्यायचं आहे. आणि याचा रिझल्ट, याचा निकाल एवढा जबरदस्त आहे की फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्याला वाण्या हे मेलेल्या अवस्थेमध्ये दिसतील किंवा शेताच्या बाहेर जाताना आपल्याला दिसतील. एवढा खतरनाक रिझल्ट त्या ठिकाणी याचा आहे. फक्त शेतकरी बांधवांनो काळजी एवढीच घ्या की हे प्युरी हा कार्बोफ्युरॉन घटक लावताना हातामध्ये पन्नी किंवा ग्लोव्ज घालणं त्या ठिकाणी आवश्यक आहे, कारण हे विषारी औषध त्या ठिकाणी आहे. आणि दुसरी नम्रतेची विनंती अशी की तांदूळमध्ये, ज्वारीमध्ये, गव्हामध्ये किंवा जे आपले पक्षी खातील अशा कुठल्याही प्रकारच्या धान्यामध्ये हे औषध टाकू नका, त्याने पक्षी मरू शकतात आणि मरतातच. म्हणून रेती, माती किंवा रासायनिक खत यामध्येच आपण याचा वापर करा. उत्तम प्रकारे नायनाट याचा होतो. मागच्या वर्षीसुद्धा आपण याचा वापर केला, अतिशय जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला याचा आलेला आहे आणि यावर्षीसुद्धा आपण याचा वापर त्या ठिकाणी करणार आहे. थोडीफार जर आपलं यामध्ये आपण सुकी माती घेतली तरी काही हरकत नाही, चालून जाते.